पुण्यातील वाढती गुन्हेगारी पोलिसांसमोर आवासून उभी आहे जिल्ह्यातील गुन्हेगारी आटोक्यात आणण्याचं आव्हान पोलिसांसोबतच जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्याही समोर आहे पण असं असताना आता त्यांच्याच एका निकटवर्तीयाच्या मुलावरती जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे अजित पवार यांचा निकटवर्तीय धनंजय विनोदे यांचे चिरंजीव अजिंक्य विनोदे यांच्यावरती हा जीवघेणा हल्ला झाला आहे आणि रेकॉर्डवरील तडीपार गुंडांनी हा हल्ला घडवून आणला काय घडलं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या अजित पवार यांचे निकटवर्तीय धनंजय विनोदे यांचे चिरंजीव अजिंक्य विनोदे अजिंक्य विनोदे हे चिंचवड येथील जयहिंद बँकेचे संचालक आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी देखील आहेत तर अजिंक्य यांचे वडील धनाजी विनोदे हे जयहिंद बँकेचे संस्थापक अध्यक्ष आहेत वाकड भागात अजिंक्य विनोदे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम पाहतात अशात अजिंक्य विनोदे हे अनेक दिवसांपासून रखडलेलं भाडं घेण्यासाठी एकोणीस ऑक्टोबर दुपारी सव्वा हॉटेलमध्ये गेले होते यावेळी अजिंक्य यांचा भाडेकरूंशी वाद झाला भाडेकरूंनी वाद सुरू असतानाच अजिंक्य यांच्या काना मागे मारली आणि वाद पेटला संतापलेल्या भाडेकरूंनी अजिंक्य यांच्यावरती पिझ्झा कटर काटे चमचे आणि सिमेंट ब्लॉक्स न मारहाण केली यावेळी आरोपी गौतम कांबळे यांना शिवीगाळ करत आम्ही जेल भोगून आलोय तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणत आपल्या जवळच चाकून वार केले आरोपी अथर्व शिंदे यानं काटेरी चमच्यानं डोक्यात वार केल्या गुंडांनी पिझ्झा कटरनं चिरडले चमच्यानं डोक्यावरती वार केले आणि सिमेंट छातीवरती घाव केले या क्रूर हल्ल्यात अजिंक्य गंभीररीत्या जखमी झाले त्यांना तातडीनं रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं या प्रकरणाची माहिती पोलिसांनी मिळताच त्यांनी तपासाला सुरुवात केली या प्रकरणी सुमित सदाशिव विकी टिपाले अथर्व शिंदे गौतम कांबळे समाधान आणि बंटी ठाकूर या सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले मिळालेल्या माहितीनुसार काही जणांवरती यापूर्वी ही गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांच्यावरती तडीपारीची कारवाई देखील करण्यात आली आहे या प्रकरणात कलम एकशे नऊ म्हणजे हत्या करण्याचा प्रयत्न एकशे एकोणनव्वद गुन्हेगारी शस्त्रांचा वापर एकशे एक्क्याण्णव गुन्हेगारी चमाव आणि इतर कलम दाखल करण्यात त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय हल्ल्यामागे मागे वैयक्तिक शत्रुत्व कि आर्थिक फसवणूक याबाबत पोलिस सध्या तपास करतायत दरम्यान हिंजवडी पोलिसांनी तातडीनं या प्रकरणी काही आरोपींना ताब्यात घेतले तर उर्वरित आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे पोलिसांनी विविध कलमांखाली आरोपींवरती गुन्हा दाखल केलाय सध्या पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे परंतु हिंजवडी सारख्या आय टी हब मध्ये दिवसाढोळ्या झालेल्या या हल्ल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा निर्माण झालाय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका